ज्ञान मल्हार प्रॉपर्टीज प्रायव्हेट लिमिटेड, चाकण यांच्या वतीनं आपणास सस्नेह नमस्कार. आपणा सर्वांच्याच मनात कुठेतरी आपल्या स्वप्नातील एक फार्म हाऊसचं चित्र असतंच असतं. आपल्या स्वप्नातील फार्म हाऊसचं स्वप्न वास्तवात आणत असताना त्या फार्म हाऊस बंगलो प्लॉटचं लोकेशनही तितकंच महत्त्वपूर्ण ठरतं. शांत नदी किनारी प्लॉटपासून हाकेच्या अंतरावरच पिंपरी चिंचवड व पुणे शहराची हायवे कनेक्टिव्हिटी असणारा, नेहमीच्या गजबजाटापासून दूर, प्रदूषणमुक्त तसेच हिरवीगार झाडी व शेतांच्या सानिध्यात बाराही महिने निसर्ग सौंदर्याची मुक्त उधळण असलेल्या ठिकाणी जर आपला फार्म हाऊस बंगलो प्लॉट असला तर सोन्याहून पिवळेच. केवळ खेड तालुकाच नव्हे तर संपूर्ण पुणे जिल्ह्यात रिअल इस्टेट व प्रॉपर्टी क्षेत्रात सुकीर्त असलेल्या आमच्या ज्ञान मल्हार प्रॉपर्टीज प्रायव्हेट लिमिटेड, चाकण यांच्या वतीनं सुप्रसिद्ध वास्तुतज्ञ श्री कुमारदादा यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली संपूर्ण रचना केलेल्या आमच्या ज्ञान मल्हार व्हिला या प्रकल्पाअंतर्गत पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहर, चाकण शहर तसेच अगदी तळेगाव सहितही पुणे नाशिक हायवेची कनेक्टिव्हिटी अपेक्षित असलेल्या ग्राहकांसाठी 11 एकर क्षेत्रातील फार्म हाऊस बंगलो प्लॉटिंग विक्रीकरिता उपलब्ध आहे. 5000 स्क्वेअर फूट पासून ते 40,000 स्क्वेअर फूट पर्यंतचे फार्म हाऊस बंगलो प्लॉट सर्वांसाठी उपलब्ध आहेत. पुणे नाशिक हायवे लगत असलेला, भामा नदीच्या तीरावर वसलेला, निसर्गरम्य वातावरण व सृष्टीदेवतेच्या आशीर्वादानं नटलेला आमच्या फार्म हाऊस बंगलो प्लॉटचा ज्ञान मल्हार व्हिला प्रकल्प हाच आपल्या स्वप्नातील फार्म हाऊससाठी सर्वोत्तम बंगलो प्लॉटचा पर्याय असणार आहे. ज्ञान मल्हार प्रॉपर्टीज प्रायव्हेट लिमिटेड, चाकण प्रस्तुत ज्ञान मल्हार व्हिला फार्म हाऊस बंगलो प्लॉट प्रोजेक्टची ठळक वैशिष्ट्ये सांगायचीच झाली तर चाकण शहर व राजगुरुनगर शहराच्या अगदी मध्यावर असलेला प्रोजेक्ट. चाकण MIDC फक्त 10 मिनिटांच्या अंतरावर, PCMT बस स्टॉपच्या लगत सर्व सुविधांयुक्त असलेला प्रोजेक्ट. 40 फूट मुख्य रस्ता, प्रशस्त कमान, सिक्युरिटी केबिनही. पोद्दार, प्रियदर्शनी व पायस स्कूल या नामांकित शाळा केवळ 5 मिनिटांच्या अंतरावर. प्लॉट अंतर्गत 30 फुटी वॉकिंग रोड, ड्रेनेज, स्ट्रीट लाईटचीही व्यवस्था. सर्वच ग्राहक मंडळींसाठी स्वप्नातील फार्म हाऊस बंगलोसाठी पुन्हा परत असे कधीही न मिळणारे प्राईम लोकेशन, आसपास हिरवाईनं नटलेला परिसर, संपूर्ण प्लॉटला वॉल कंपाऊंड, 11,000 स्क्वेअर फूट जागा ही ओपन ॲम्युनिटीजसाठी उपलब्ध, जसे की ॲम्फी थिएटर, बालाजी मंदिर, जिम, गार्डन एरिया, नाना नानी पार्क, किड्स प्ले ग्राउंड इत्यादीसाठी. तर चला मग, आजच आपल्या हक्काची जागा, आपल्या स्वप्नातील farm house bungalow plot book करा. पुन्हा असा फार्म हाऊस बंगलो प्लॉट, असे लोकेशन, अशी संधी मिळणे शक्य नाही, हे मात्र नक्की.
अधिक माहिती, प्रत्यक्ष फार्म हाऊस बंगलो प्लॉट व्हिजिटसाठी आजच भेट द्या ज्ञान मल्हार प्रॉपर्टीज प्रायव्हेट लिमिटेड, चाकण, ज्ञान मल्हार व्हिला प्रोजेक्ट. अधिक माहितीसाठी संपर्क 9657002918 आणि 9657322918. धन्यवाद.